अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
तेरा हिमालय आकाश छू ले, बहती रहे तेरी गंगा. ऊंचा हो इतना इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले. माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा. आजाद रहे आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आज 77 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त राज्यातील जनतेला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केलेले शहीद आणि स्वातंत्र्यवीरांनाही त्रिवार वंदन करतो. सुजलाम सुफलाम अशा या भारतभूमीच्या स्वातंत्र्याचा हा सोहळा आपल्या देशाप्रती असलेल्या आपल्या कर्तव्यांची आठवण करून देतोय. देशातील प्रत्येक घटकाचा विकास हीच आपली जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं स्मरण करून देणारा आजचा दिवस आहे. समाजाच्या प्रत्येक घटकाच्या विकासासाठी सरकार कटीबद्ध आहे. राज्यातल्या नागरिकांच्या जीवनात सुख, समाधान आणि आनंद यावा यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू आणि असा निर्धार आजच्या स्वातंत्र्यदिनी व्यक्त करतो. राज्याच्या जनतेला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो.
लहरा के झूमे तिरंगा, आजाद रहे आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.